नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी VanGuard Agronomics कंपनीचा प्रतिनिधी संदीप शेळके. तर मी आज वाकद येथील लक्ष्मण नाना सावळे यांच्या प्लॉटवरती आलो आहे. तर अ, त्यांनी आपलं हा हे पॅरोक्झी हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तर अ, पॅरोक्झी वापरायच्या पहिले त्यांना या प्लॉटमध्ये दोन तीन ठिकाणी असे स्पॉट आढळून आले होते अ, कंदकूतसारखे. तर अ, त्यांनी आपलं हे प्रोडक्ट वापरलं. तर अ, हे प्रोडक्ट वापरल्यानंतर अ, त्यांना कसा रिझल्ट आला ते आपण त्यांना विचारू. तर नाना, तुम्ही हे डबल सोडल्यानंतर तुम्हाला अ, नंतर स्पॉट आढळले का?
हे दोन तीन ठिकाणी आढळलेच नाही ते. पहिले होते ना ते असे जागेवर थांबलेले आणि फिरून आढळलेच नाही.
हां हां नाही ना?
नाही.
तर तुम्हाला हे सोडून किती दिवस झाले?
आज वीस ते प बावीस दिवस झाले.
वीस ते बावीस दिवस झाले.
हा.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता पुऱ्या प्लॉटमध्ये तर तुम्हाला आता एक सुद्धा स्पॉट इथं दिसणार नाही.
नाहीतर हे पिवळं पिवळं चाललंच होतं वाढत.
हां, तर हे सोडल्यानंतर तुम्हाला आढळून हां, तर तुम्ही हे प्रोडक्ट सोडून समाधानी ना?
काहीच आढळलेलं नाही. हा, समाधानी.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या बी सुद्धा प्लॉटला जर कधी असे प्रॉब्लेम येत असले, समजा कंदकूज सड वगैरे, तर तुम्ही सुद्धा एक वेळेस आरोग्य वापरा. पॅरोक्झी VanGuard Agronomics कंपनीचं पॅरोक्झी येतं, ते वापरा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. धन्यवाद.